नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, जालना जिल्ह्यातील पोलीस भरती संदर्भात तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबत इथं शासनाने एक विषय घेतलेला आहे मित्रांनो. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कोणत्या उमेदवारांना संधी देण्यात आलेली आहे वेटिंगमधील आणि मित्रांनो निवड झालेल्या उमेदवारांना प्रतीक्षा यादी जाहीर करण्यासंदर्भात जाहीर सूचना करण्यात आलेल्या आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही थोडा पण अनस्किप नका करा. अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर विषय बघू शकता. तर व्हिडिओला सुरुवात करूया. उपरोक्त विषयान्वये जालना जिल्हा पोलीस घटकातील पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस व तेवीस करता एकशे दोन रिक्त पदांसाठी एकोणावीस वीस एकवीस बावीस व तेवीस तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी शारीरिक चाचणी घेण्यात आली होती. शारीरिक चाचणीमध्ये लेखी परीक्षेचे निकाल घोषित करून त्या अनुषंगाने सर्व प्राप्त उमेदवारांचे आक्षेपांचे निराकरण केल्यानंतर नमूद उमेदवारांना यांना मैदानी चाचणी लेखी परीक्षा एन सी सी प्रमाणपत्र धारक यांनी सादर केलेल्या प्रमाणपत्रांच्या आधारे व उमेदवारांना प्राप्त गुणांच्या आधारे निवड सूची जाहीर करण्यात आलेली आहे. गृह विभागातर्फे ही निवड सूची प्रतीक्षा सूची जाहीर करण्यात आलेली आहे आणि जालना पोलीस गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत इथं सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर बघू शकता जे एन सी चे पाच गुण आहेत ते अतिरिक्त गुण तुम्हाला मिळणार आहेत. आणि महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक इथं तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने त्यांनी मित्रांनो माहिती देण्यात. तर याच्यात जी महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत बघू शकता. माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील क्रमांक इथं बघू शकता दोन हजार बावीस तेवीस अन्वये मराठा समाजाचे आर्थिकदृष्ट्या दुर्बल ई डब्ल्यू एस उपर उमेदवारांबाबत शासनाचे धोरण निश्चित करण्याबाबत विनंती करण्यात येत आहे की शासन आदेश प्राप्त होईपर्यंत सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल ई डब्ल्यू एस प्रवर्गातून आवेदन अर्ज करून तात्पुरत्या यादीत प्रशिक्षण समावेश होत असलेल्या उमेदवारांची उमेदवारी रद्द न करता ती प्रकरणे तात्पुरती स्थगित ठेवण्याबाबत आपोआप इथं प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. तर बघू शकता ई डब्ल्यू एस प्रवर्गाचे दोन उमेदवार सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय एस बी सी व एक पदे ठेवण्यात आलेली आहेत. तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी ही सर्व आवश्यक मूळ कागदपत्र प्रमाणपत्र तपासणी पण पडताळणीच्या वेळी अधीन राहून तयार करण्यात आली आहे. त्यामुळे सदर तात्पुरत्या निवड यादी प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवारांच्या नावांचा समावेश झाला म्हणून त्यास नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे समजण्यात येऊ नये. तर बघू शकता सदर तात्पुरते निवड यादीमध्ये प्रवर्गनिहाय निवड झालेल्या उमेदवारांच्या दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी साक्षांकन करून नमूद घेण्यासाठी सर्व कागदपत्रे घेऊन उपस्थित राहावे. तर इथं बघू शकता जालना जिल्हा पोलीस शिपाई भरती. तर अशा पद्धतीने मित्रांनो निवड यादी जी आहे निवड यादी पण प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि प्रतीक्षा यादी पण तात्पुरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ई डब्ल्यू एससाठी पण बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने जालनाचं मेरिट लागलेलं आहे. संपूर्ण कास्टवाईज इथं मेरिट देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पोलीस शिपाईचं जालनाचं मेरिट लागलेलं आहे. बघू शकता तुम्ही, तुमचं नाव वगैरे बघू शकता. तात्पुरती निवड यादी, प्रतीक्षा यादी, तर एन टी सी सर्व कास्टवाईज तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो लागलेले आहे. तर ओपनमध्ये प्रतीक्षा यादी बघू शकता. तर उमेदवारांचे नाव इथं देण्यात आलेले आहे. ठीक आहे. तर मित्रांनो बघा, इथं एकशे तेहतीस लागलेला आहे ओपनचा कट ऑफ. ठीक आहे. पुरुषांसाठी हा एन टी सी ओपन. तर अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण इथं तुम्ही यादी बघू शकता. खुला प्रवर्ग एकशे एकवीस लागलेले आहे, फिजिकल आणि ग्राउंड लेखी. तर दोन्ही मिळून ही प्रतीक्षा यादी, निवड यादी. तर मित्रांनो तुम्ही प्रतीक्षा यादीत भरपूर उमेदवारांना संधी देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने उमेदवारांना ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे पोलीस भरती संदर्भात नवीन अपडेट, नवीन माहिती तुमच्यापर्यंत सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.